नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर lite YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, शासनाने धान उत्पादकांना बोनस जाहीर करून त्यासंबंधीचे आदेश पंधरा दिवसांपूर्वी काढले, पण अद्यापही बोनसची रक्कम जमा झाली नाही. बोनस जमा होण्यास पुन्हा उशीर होण्याची शक्यता असून शासनाकडून याद्यांची पडताळणी पूर्ण झाल्यानंतर त्या याद्या आदिवासी विकास महामंडळ आणि जिल्हा मार्केटिंग फेडरेशन विभागाकडे पाठवण्यात येणार आहेत. त्यानंतर बोनसची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. शासनाने धान उत्पादक शेतकऱ्यांना बोनसचा लाभ घेण्यासाठी शासनाच्या पोर्टलवर ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य केले होते. यासाठी आदिवासी विकास महामंडळाअंतर्गत सदोतीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी तर जिल्हा मार्केटिंग फेडरेशन अंतर्गत एक लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांनी नोंदणी केली. पण यातील बऱ्याच शेतकऱ्यांनी दोन्ही विभागांकडे नोंदणी केल्याची बाब पुढे आली आहे. त्यामुळे या दोन्ही विभागांच्या याद्यांची पडताळणी सुरू झाली असून त्यातून पंचवीस हजारांवर नावे कमी होण्याची शक्यता आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रोत्साहन अनुदान म्हणून शासनाकडून दरवर्षी बोनस हा जाहीर केला जातो. गेल्या वर्षी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनामध्ये शासनाने धानाला प्रति हेक्टर वीस हजार रुपये बोनस दोन हेक्टरपर्यंत जाहीर केला होता. बोनसचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणी करणे अनिवार्य केले होते. जिल्हा मार्केटिंग फेडरेशनने खरीप हंगामामध्ये पंचवीस लाख क्विंटल धान खरेदी केली. त्यानंतर केलेल्या एक लाख छप्पन्न हजार शेतकऱ्यांपैकी शहाऐंशी हजार शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात धान खरेदी केंद्रावर धानाची विक्री केली, तर आदिवासी विकास महामंडळाने सात लाख एकतीस हजार चारशे सात क्विंटल धान खरेदी केली. एकूण नोंदणी केलेल्या सदोतीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी शेतकऱ्यांपैकी प्रत्यक्ष बावीस हजार आठशे एकोणनव्वद शेतकऱ्यांनी प्रत्यक्षात केंद्रावर धानाची विक्री केली. बऱ्याच शेतकऱ्यांनी केवळ बोनसचा लाभ मिळावा यासाठी नोंदणी केली होती. मात्र काही शेतकऱ्यांनी दोन्ही विभागांकडे बोनसचा लाभ मिळावा यासाठी नोंदणी केल्याची बाब पुढे आली आहे. त्यामुळे शासनाने आता या दोन्ही विभागाकडे केलेल्या नोंदणीची यादी पडताळणी करण्यास सुरुवात केलेली असून बरीच नावे डबल असल्याने ती वगळण्यात येणार असल्याची माहिती या विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली आहे. शासनाने शेतकऱ्यांना ऑनलाईन नोंदणीसाठी सुरुवातीला एम ई एन एल पोर्टलवर नोंदणी करण्यास सांगितले. त्यानंतर हे पोर्टल बंद करून नवीन भीम पोर्टल सुरू केले. पण हे पोर्टल सुरू होण्यास वेळ लागल्याने काही केंद्रांवरील कर्मचाऱ्यांनी शेती नसलेल्या शेतकऱ्यांची सुद्धा पोर्टलवर नोंदणी केली होती. ही बाब उघडकीस आल्यानंतर आता या दोन्ही याद्यांची पडताळणी करण्यास शासनाने सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो, आधी पडताळणी होणार आणि मग बोनस शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.